नमस्कार, Kalakattaprime मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चिरायू 2024ला आज आपण आलो आहोत आणि माझ्यासोबत आहे आपल्या सगळ्यांची अत्यंत लाडकी सुकन्याताई. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात?
एकदम मस्त. आज सगळेजण भेटलेत म्हटल्यानंतर त्यांचं तेज माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल.
हो, आणि तुमच्या चेहऱ्यावर नेहमीच तेज दिसत असतं, तर मी इथूनच सुरुवात करते.
<laughs>
काय राज आहे?
काही नाही, आनंदी राहायचं. आणि एकतर मला असं वाटतं की एकतर मी स्वामींना मानते आणि माऊली म्हणजे आपले ज्ञानेश्वर महाराज यांना मी मानते. माझी मी रोज ध्यानधारणा करते, मेडिटेशन करते आणि त्यांचंच हे तेज आहे असं मला वाटतं, बाकी काही नाही.
आणि आता सुद्धा
आणि मिळालेलं यश अर्थातच. <laughs>
पण आता सुद्धा प्रमोशन चालू आहे नाच गं घुमाचं जोरदार. किती जोरदार प्रमोशन चालू आहे.
खूप जोरदार चालू आहे आणि खूप मज्जा येते. म्हणजे मला तर वाटतं की बाईपणपासून जी सुरुवात झाली आहे प्रमोशनला ती अजूनपर्यंत थांबलेलीच नाहीये माझी. कारण बाईपण झालं, मग जन्मऋण नावाचा सिनेमामध्ये येऊन गेला, मग आता ह्याचं चाललंय नाच गं घुमा, मग त्याच्यानंतर बाईगं नावाचा चित्रपट येतोय, त्याचं सुरू होईल. त्यामुळे खूप छान वाटतंय. पण आता डेली सोप खुणवायला लागलाय मला नक्कीच. <laughs>
पण ताई किती भारी वाटतंय, म्हणजे गेल्या वर्षी सगळ्या बायका बाई पण भारीवर नाचल्या, आता नाच गं घुमावर नाचणार आहे.
नाच गं घुमा. हो, आणि नाचतायत नुसत्या. आणि गंमत काय वाटते माहितीये का यावेळेला, की नुसत्या बायकाच नाही तर पुरुषही नाचतायत. म्हणजे आता आमची एक रीलची कॉम्पिटिशन चालू आहे, त्याच्यामध्ये अनेक पुरुषांनी सुद्धा आम्हाला रील पाठवलंय. ते किती छान वाटतं की सगळ्यांनाच तो सिनेमा आत्तापासून आपलासा वाटायला लागलाय.
आणि आज आपण गुढीपाडव्यानिमित्त भेटलोय. कशा आठवणी आहेत, कशा पद्धतीने साजरा होतो सुकन्याताईंकडे?
एक तर मुळात घरी खूप आनंदाने साजरा होतो आमचा गुढीपाडवा, सोसायटीमध्ये आमच्या आनंदाने साजरा होतो, खूप मजा असते. आणि शक्यतो मी सेटवरती जाते, म्हणजे शूटिंग ठेवतो आम्ही, आणि सेटवरती मी न चुकता कडुलिंबाची चटणी नेते आणि सगळ्यांना खायला घालते की हा आपला प्रसाद आहे असं म्हणून सगळ्यांनी खायचं. कारण आपण 31ला गेल्यावर केक वगैरे देतो या खायचं, तसं हे आहे ना आपलं. आणि ते चांगलं असतं, पोटासाठी चांगलं असतं की आता वर्षभर आपल्याला पोटामध्ये कुठली कृमी होत नाही, म्हणून त्याला काहीतरी कारण आहे म्हणून ते खायचं असतं.
पण संजय सरांना सुद्धा देता का ते खात?
हो हो हो, संजय सर स्वतः संवत्सर वाचतात घरी. पंचांग असतं आपलं, पंचांगाच्या इथे पंचांगावर लिहिलेलं असतं संवत्सर. आमच्याकडे रोज तो गुढीपाडव्याच्या दिवशी आधी त्याचे बाबा वाचायचे, आता तो वाचतो. आमच्याकडे ही प्रथाच आहे की संवत्सर वाचायचं. संवत्सर म्हणजे या वर्षभरात काय काय होईल, की पीक कसं येईल, रोगराई होईल का, पाणी कसं असेल, ह्याच्या संदर्भात लिहिलेलं असतं. आणि ते वाचन आमच्या घरी होतं. आणि मग आम्ही आमरसपुरी, श्रीखंडपुरी त्याच्यावर ताव मारतो. <laughs>
पण थोडं मागे जाऊन एक प्रश्न विचारेन, लग्नानंतरचा पहिला गुढीपाडवा आठवतो का? काही प्रसंग घडला होता?
पहिला गुढीपाडवा लग्नानंतरचा नाही, कारण त्यावेळेला ना कुसुम बनवलेले नाटक माझं चालू होतं, तर त्यामुळे असं नाही आठवण. लग्न होऊन आता 25 वर्ष झाली ग, एवढं कुठलं आठवायचं. <laughs>
पण जाता जाता एक उखाणा होऊन जाऊ देत ना गुढीपाडवा.
नाही बाई, उखाणा बिखाणा नाही मला येत, खरंच काही येत नाही. पण खूप छान वाटतंय आज आपण भेटलो आणि गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि नाच गं घुमाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
Thank you.